आपल्या हिंदू धर्मात शनिदेवाला न्यायाची देवता म्हटले जाते. शनिदेव हे शिवाचे परमभक्त होते. शनिदेव एखाद्या व्यक्तीला केवळ त्याच्या कर्माचे योग्य फळ देत नाहीत, तर असे मानले जाते की तो व्यक्तीच्या चांगल्या कर्मासाठी त्याचा आशीर्वाद देखील देतो. त्याला सहसा तलवार आणि त्याच्या हातात धनुष्य दाखवले जाते, जे शिक्षा आणि न्याय मिळवून देण्याच्या त्याच्या क्षमतेचे प्रतीक आहे. शनिदेव कावळ्यावर स्वार झालेला दिसतो, पण शनिदेवाकडे एक नाही तर 9 वाहने आहेत. प्रत्येक वाहन हे स्वतःचे एक रहस्य आहे. पौराणिक कथेनुसार Kavala शनिदेवाचे वाहन सर्वात धूर्त प्राण्यांपैकी एक आहे. तो फक्त धोक्याची सहज जाणीव करू शकत नाही, परंतु तो जिथे राहतो तिथे सुख, शांती आणि आनंद देखील देतो. असेही मानले जाते की शनिदेवाच्या कृपेमुळे कावळे कधीच आजारी पडत नाहीत. हिंदू पौराणिक कथेनुसार सूर्याची पत्नी संज्ञा ही त्याची उष्णता सहन करण्यास असमर्थ होती, म्हणून तिने छायाला निर्माण केली आणि तपश्चर्या करण्यासाठी गेली आणि छायाकडे तिची 2 मुले यम आणि यमुना सोडून गेली. संध्याची तपश्चर्या संपली तोपर्यंत छायाला सूर्यदेवाकडून शनिदेवाची प्राप्ती झाली होती. जेव्हा संध्याला हे कळले तेव्हा तिला राग आला. जरी तोपर्यंत सूर्यदेवाने शनिदेव आणि छाया यांचा त्याग केला होता. संध्या आणि सूर्यदेव यांच्या या वागण्याने दुःखी होऊन छाया शनिदेवासह वनात गेली. छाया आणि शनिदेव जंगलात राहत असल्याचे सूर्यदेवाला समजताच त्यांनी दोघांना मारण्यासाठी जंगलात आग लावली. त्यानंतर छाया ही सावली बनून आगीतून बचावली, पण शनिदेव आगीत अडकला. त्याच्यासोबत राहणारे मरण पावले. त्या आगीतून एका कावळ्याने शनिदेवाला बाहेर काढले होते. यामुळेच Kavala शनिदेवाचा लाडका झाला. त्यानंतर त्यांनी कावळ्याला आपले वाहन बनवले. एके दिवशी Kavala शनिदेवासह काकलोकात पोचला. कावळ्याच्या आईने शनीला आपला मुलगा म्हणून संबोधले आणि त्याला खूप प्रेम आणि माया दिली. जेव्हा कावळ्याने आपल्या आईला शनिदेवाला आपल्याजवळ ठेवण्याची विनंती केली तेव्हा तिने त्याला आपल्याजवळ ठेवण्यास होकार दिला. त्यानंतर शनिदेवाने कावळ्याला आपले वाहन बनवले. मंडळी, तुम्ही पाहिलं असेल, कावळ्याने पिंडाला किंवा अन्नाला स्पर्श केला म्हणजे मृत व्यक्तीच्या इच्छा पूर्ण झाल्याचे समजले जाते. असेही म्हणतात की मृत व्यक्तीचा आत्मा जेव्हा मोक्षप्राप्तीसाठी तळमळतो त्यावेळी Kavala त्याला स्वर्गाचे द्वार उघडून देतो. तर असा हा Kavala पितृपक्षात अत्यंत महत्त्वाचा मानला जातो आणि मुख्यत्वे इच्छा पूर्ण झाली तरच Kavala पिंडाला स्पर्श करतो. आता तुम्ही विचार करत असाल असे का? आपल्या हिंदू धर्मात 3 दंडनायक आहेत, यमराज, शनिदेव आणि भैरव. यमराजाला मार्कंडेय पुराणानुसार दक्षिण दिशेचे दिक्पाल आणि मृत्यूची देवता म्हणतात. पुराणानुसार यमराजाचा रंग हिरवा आहे आणि त्याने लाल रंगाचे वस्त्र धारण केले आहे. स्कंद पुराणात कार्तिक कृष्ण त्रयोदशीला दिवे लावून यमाला प्रसन्न केले जाते. दक्षिण ही यमाची दिशा. अशा शक्तिशाली यमाने एकदा घाबरून कावळ्याचे रूप धारण केले होते. रामायणातील उत्तरखंडात ही गोष्ट सांगितलेली आहे. राजा मरुत महाप्रतापी, महापराक्रमी आणि कीर्तिवान राजा होता.
एकदा मरुत राजाने यज्ञाचे आयोजन केले. शंभू महादेवाला उद्देशून हा यज्ञ आयोजित करण्यात आला होता. या यज्ञासाठी ऋषीमुनी तसेच देवदेवता उपस्थित होत्या. या यज्ञासाठी इंद्र, वरुण आणि यम हे देवही खास उपस्थित होते. महेश्वरासाठी असलेल्या या यज्ञात अचानक रावण त्याच्या सैन्यासह आला. रावणाची दृष्टी आपल्यावर पडू नये म्हणून इंद्र, वरुण आणि यम यांनी तात्काळ वेगवेगळ्या पक्ष्यांची रूपे धारण केली. त्याचे वर्णन करताना रामायण उत्तरकांडात म्हटले आहे, इंद्र मयूर, वरुण हंस तर यमराजांनी कावळ्याचे रूप धारण केले. जेव्हा रावण दृष्टीआड झाला त्यावेळी इंद्र, वरुण आणि यम त्यांच्या मूळ रूपात आले. दरम्यान राजा मरुताने रावणाविरुद्ध लढण्यासाठी तलवार म्यानातून बाहेर काढली, पण ऋषीमुनी म्हणाले, राजन, तुम्ही यज्ञाला सुरुवात केली आहे. जर यज्ञाच्या वेळी तुमच्या हातून पाप घडले तर तुमच्या वंशाची वाढ होणार नाही. शंभू महादेवाचा कोप तुम्हाला सहन करावा लागेल. हे ऐकून राजा मरुत काहीच करू शकले नाहीत. रावण यावर खुश झाला आणि शुक्राचार्यांनी त्याला विजयी घोषित केले, अशी ही कथा सांगितली जाते. या कथेनुसार रावणापासून लपण्यासाठी ज्या ज्या पक्ष्यांची मदत घेतली त्यांना इंद्र, वरुण आणि यमाने वरदान प्रदान केले. इंद्राने मयुराला सर्पाच्या भयापासून मुक्ती दिली. वरुण देवाने हंसाला वरदानास्वरूप चंद्राप्रमाणे चमकणारा सुंदर शुभ्र वर्ण आणि समुद्राच्या फेसाप्रमाणे तकाकणारी कांती प्रदान केली. तर यमराजाने कावळ्याला मृत्यूभयापासून मुक्ती प्रदान केली. यमलोकामध्ये असलेल्या जीवांचे पोट तेव्हाच भरेल जेव्हा कावळ्याचे पोट भरेल आणि त्या लोकांना तृप्ती मिळेल, असा आशीर्वाद सुद्धा दिला. म्हणून कावळ्याला यमाचा संदेशवाहक असंही म्हणतात. आणि या वरदानामुळे पितृपक्षात अमावस्येच्या दिवशी किंवा श्राद्ध तर्पण करताना कावळे घरोघरी जाऊन अन्न ग्रहण करतात आणि त्यामुळे पितरांना तृप्ती मिळते अशी मान्यता आहे. दरम्यान इच्छा पूर्ण करण्याचे समाधान मिळेपर्यंत यमराज कावळ्याला पिंडाला स्पर्श करू देत नाही. मृत व्यक्ती कावळ्याच्या रूपाने येऊन पिंडाला स्पर्श करते, पण प्रत्यक्षात जीवात्मा इच्छापूर्तीचे वचन मिळेपर्यंत कावळ्यास पिंडाला स्पर्श करण्यास मज्जाव करत असतो. जीवात्मा दिसण्याची कावळ्याला मिळालेली दृष्टी ही वैशिष्ट्यपूर्ण आहे. Kavala हा वैवस्वत कुळात जन्माला आलेला असून सध्या वैवस्वत मन्वंतर सुरू आहे. जोपर्यंत हे मन्वंतर आहे तोपर्यंत Kavala हा यमराजाचा द्वारपाल आहे. म्हणून पिंडाला काकस्पर्श झाला म्हणजे मृतात्म्यास यमद्वारी प्रवेश मिळेल असे म्हणतात. म्हणूनच एकूणच काय, यमराजाने कावळ्याचे रूप घेऊन एका अर्थाने त्याचा उद्धारच केला आहे असे म्हणायला हवे. मंडळी, पितरांच्या वासना व नैवेद्य ठेवण्याचे मन दुष्ट असेल तर Kavala पिंडाकडे बघत सुद्धा नाही, एवढा तो एकनिष्ठ असतो. जेव्हा व्यक्ती त्याची चूक मान्य करून पितरांच्या इच्छांच्या पूर्तीची हमी देतो तेव्हा Kavala पिंडाला शिवतो अशी मान्यता आहे. कावळ्याच्या विष्ठेतून नकळत का होईना पण वड, पिंपळासारख्या वृक्षांची लागवड होते. जे मिळेल ते खाऊन Kavala हा जगतो.